तरुणांनो जागे व्हा. जर तुम्हाला आत्ता योग्य वेळ आणि योग्य दिशा नाही दिसली, नाही सापडली, तर लक्षात घ्या, तुमचं राजकीय करिअर फक्त पुढे पुढे करण्यात, लाचारी करण्यात, हुजरेगिरी करण्यात, सतरंजा टाकण्यात किंवा त्यांचे अंधभक्त म्हणून त्या ठिकाणी जगावं लागेल. कारण अंधभक्त हा मेंदू नसलेला, बुद्धी नसलेला, विचार नसलेला, स्वाभिमानी नसलेला आणि सगळ्यात महत्वाचं विचार शून्य प्राणी म्हणजे अंधभक्त. फक्त टोळके म्हणून वापरले जातात, सुडासाठी वापरले जातात आणि त्यांचे मात्र आमच्या मानगुटीवर आणून बसवले जातात, त्यांनाच प्रतिनिधित्व दिलं जातं. परंतु या सगळ्या लाचारांच्या फौजांमधून या प्रवाहाच्या विरुद्ध जो लढतो तोच खरा मर्द आहे असं आज महाराष्ट्राला त्याच विचारांची गरज आहे, ज्या विचारांनी हा महाराष्ट्र आजपर्यंत घडलाय, मोठा झालाय आणि या महाराष्ट्राने खूप काही दिलंय. आपला महाराष्ट्र खूप मोठा आहे, महाराष्ट्राची संस्कृती सुद्धा खूप मोठी आहे. बाहेरचे दीड दमडीचे कोणतरी युपी बिहारी येणार आणि आमच्या महाराष्ट्राचे राज्यकर्ते होणार किंवा त्यांच्या तालावर आमचं राज्य चालवणार, त्यांच्या ओंजळीनं आमचे नेते पाणी पिणार आणि आमच्या नेत्याचं आम्ही अनुकरण करणार, हे धंदे चालणार नाहीत. प्रत्येक राज्याची त्यांची त्यांची अस्मिता आहे, आमची सुद्धा आमच्या राज्याप्रती अस्मिता असली पाहिजे. मला जर माझ्या मराठी भाषेवर अभिमान असेल तर मला या महाराष्ट्राच्या संस्कृतीबद्दल पण अभिमान असला पाहिजे. परंतु दीड दमडीची लोक आमच्या महाराष्ट्राची संस्कृती, आमची राजकीय परंपरा, आमची सामाजिक परंपरा, या सगळ्याच परंपरा जर लोप पावणार असतील किंवा बदनाम केल्या जात असतील किंवा आमचे राजकीय नेते त्यांच्या दावणीला जाऊन जर पाणी भरत असतील तर हा संतोष शिंदेचा शब्द आहे. आम्ही समाजकारणापासून, राजकारणापासून काही लाभाचं पद मिळेल ना तर नाही तर नाही मिळेल, आम्ही स्वतंत्र राहू, परंतु कुणाचीही वेठबिगारी करणार नाही, अशी आज महाराष्ट्राची मित्रांनो परिस्थिती झाली. काय आमच्या महाराष्ट्रातल्या तरुणांना काय दिशा दिल्या जात आहे? आमच्या महाराष्ट्रातल्या तरुणींना, महिला भगिनींना कुठली शब्द दिला जातो किंवा काय त्यांच्यासाठी कुठल्या उपाययोजना केल्या जातात? आज त्यांना सुद्धा कर्तृत्व, नेतृत्व आणि श्रेष्ठत्व सिद्ध करायचं असेल तर महिलांना तशा चालना मिळत आहेत का? आज महाराष्ट्रातल्या कुठल्या अशा तरुण पिढीला जे या देशाचं वैभव आहे की जे की चांगलं सकारात्मक सरकारच्या माध्यमातून, वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून हे त्यांच्यासाठी चांगले युथ घडले पाहिजे, यासाठी कोण त्या ठिकाणी प्रशिक्षण देतंय? कोण काही करायला तयार नाही.
फक्त तरुण पोरांची डोकी भडकवायची, त्यांच्या डोक्यात धर्माचं विष कालवायचं, जातीचं विष कालवायचं. अभिमान असावा इथपर्यंत ठीक आहे, परंतु अतिरेक असू नये, उन्माद असू नये, माज सुद्धा असू नये. आज आमची पिढी ही सतरंजा टाकण्यात आणि जय म्हणण्यातच आपलं आयुष्य घालवती. त्या नेत्यांना या माध्यमातून सांगणे, आमचा महाराष्ट्र त्या नजरेने, त्या दिशेने किंवा त्या वाटेवर जर तुम्ही घेऊन जाणार असाल, खबरदार, हे तुम्ही चुकीचं करताय. मित्रांनो, मी हे का बोलतोय? आज आमच्या महाराष्ट्राला कुठल्या विचारांची गरज आहे? आज आमचा महाराष्ट्र कोण भरकटून टाकतंय? पैशावर विकत घेणारे आणि आजपर्यंत दुसऱ्याच्या जीवावर जगणारे, परंतु विश्वासघात करून, गद्दारी करून, पाठीत खंजीर खुपसून त्या ठिकाणी एकमेकांना त्यांची अवकात दाखवून किंवा त्यांना दाबून जे त्यांच्या थडग्यावर उभे राहतात ते आता आम्हाला शहाणपणा शिकवणार. राजकारण चांगल्या लोकांचं नाही, हा पायंडा ज्यांनी पाडलाय त्यांच्यापासून सावध राहावं, यासाठी हा Santosh Shinde बोलतोय. ज्यांनी समोरच्याची राजकीय संस्कृती संपवायची किंवा त्याची राजकीय परंपरा संपवायची, त्याचं कर्तृत्व बदनाम करायचं, श्रेष्ठत्वाला काडी लावण्याचं काम जे करतायत त्यांच्यापासून सावध राहा, कारण ते स्वार्थी आहेत. सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वार्थाचा बाजार झालाय, व्याभिचाराचा उद्रेक होतोय आणि घाणेरड्या सडक्या मनुवादी विचारधारेला त्या ठिकाणी खतपाणी घातलं जात आहे. आमचं जे मूळ अस्तित्व आहे, ज्या मातीत आमचा जन्म झालाय, ज्या मातीशी आमची नाळ जोडली आहे, तीच नाळ तोडण्याचं काम आणि विखारी विचार डोक्यात घालून जे आमचं अस्तित्व नाही परंतु तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून ज्यांचे विचार आणि सर्वस्व पोसलं जातं ते मस्तवाल झालेले आहेत, सत्तेमध्ये आहेत, सत्तेची चव घेत आहेत आणि आम्ही मात्र उपाशी पोटी त्यांच्या क्रांतीची भाषा बोलतोय. हे जरा थांबलं पाहिजे. आज आमच्या लहान मुलांच्या भविष्यासाठी ज्या काही शैक्षणिक संकल्पना येत आहेत, एज्युकेशन पॉलिसी बदलतीये, ही खरंच आमच्या भविष्यातल्या तरुणांना सक्तीचं, मोफत, दर्जेदार आणि प्रत्येकाला परवडेल किंवा मोफत शिक्षण हे दिलं जाणार आहे का, याचा आम्ही शोध आणि बोध घेणार आहोत की नाही? आम्ही कुठले सत्ताधीश ठरवतोय? आमचे कोण आहेत सत्ताधारी? आमच्या महाराष्ट्राची अस्मिता ज्यांनी ज्यांनी जपली तेच आमचे नेते आणि तीच आमची राजकीय संस्कृती.
बाहेरच्या लोकांच्या पदरी राहून त्यांचे तळवे चाटणारे हे आमचे नेते असू शकत नाहीत. ते फक्त हुजरेगिरी करतात. आमचं दिल्लीतून ठरलं नाही पाहिजे, दिल्ली आमच्या ताब्यात असली पाहिजे. महाराष्ट्रानं दिल्लीचं राजकारण सांभाळलं पाहिजे, महाराष्ट्राने दिल्ली गदगदा हलवली पाहिजे. पण आमचे राज्यकर्ते आज लाचारीचं इतकं आयुष्य जगतायत, दिल्लीवरूनच हा नेता एक नंबरचा की दोन नंबरचा हे ठरवलं जातं. म्हणून आमचे फक्त टोळके म्हणून वापरले जातात, सुडासाठी वापरले जातात आणि त्यांचे मात्र आमच्या मानगुटीवर आणून बसवले जातात, त्यांनाच प्रतिनिधित्व दिलं जातं. आम्ही हे का सहन करायचं? तरुणांनो जागे व्हा. जर तुम्हाला आत्ता योग्य वेळ आणि योग्य दिशा नाही दिसली, नाही सापडली, तर लक्षात घ्या, तुमचं राजकीय करिअर फक्त पुढे पुढे करण्यात, लाचारी करण्यात, हुजरेगिरी करण्यात, सतरंजा टाकण्यात किंवा त्यांचे अंधभक्त म्हणून त्या ठिकाणी जगावं लागेल. कारण अंधभक्त हा मेंदू नसलेला, बुद्धी नसलेला, विचार नसलेला, स्वाभिमानी नसलेला आणि सगळ्यात महत्वाचं विचार शून्य प्राणी म्हणजे अंधभक्त. तसं म्हणून जगायचं असेल तर तुम्हाला शुभेच्छा. परंतु या सगळ्या लाचारांच्या फौजांमधून या प्रवाहाच्या विरुद्ध जो लढतो तोच खरा मर्द आहे असं म्हणावं लागेल. मग स्त्री असो किंवा पुरुष असो, ज्येष्ठ असो की त्या ठिकाणी श्रेष्ठ असो, विचारवंत साहित्यिक किंवा कुणीही असू द्या, आज महाराष्ट्राला त्याच विचारांची गरज आहे ज्या विचाराने हा महाराष्ट्र आजपर्यंत घडलाय, मोठा झालाय आणि या महाराष्ट्राने खूप काही दिलंय. आमच्या महाराष्ट्राला, आमच्या मातृभाषेला, आमच्या संस्कृतीला जर कुणी संपवण्याचं काम करत असेल, बाहेरचे नेते इथं येऊन आता ताबा मारून बसायला लागले, इथं राजकीय नेते म्हणून बाहेरची लोक घडायला लागली आणि आमचे फक्त त्यांच्या पुढे जर शेपटा हलवत असतील तर नाही, आम्हाला हे सहन होणार नाही, आम्ही हे खपवून घ्यायचं नाही. यासाठी Santosh Shinde बोलतोय. मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो की तुम्ही शाळेत असू द्या किंवा महाविद्यालयीन तरुण तरुणी असू द्या, तुम्ही तरुण मुला मुलींचे आई वडील असाल तर अतिउत्तम गोष्ट आहे. आपल्या पोराला कुठल्या विचारधारेशी जोडायचंय, त्यानं काय पुस्तक वाचली पाहिजेत, त्यांनी काय पाहिलं पाहिजे, कुठल्या विचाराच्या संपर्कात आला पाहिजे, सगळ्यात महत्वाचं आपली आयडिओलॉजी काय हे ठरवण्याचे आता दिवस आलेले आहेत. कारण जातीवादी, मनवादी, सनातनी, ब्राह्मणी विचारधारा तुमच्या मेंदूवर जर त्यांनी अटॅक केला, लक्षात ठेवा, तुमची पोरं फक्त तोडफोड किंवा इतर वाईट गोष्टीमध्ये अडकले जातील. आणि तुम्हाला जर समता, समानता, बंधुता, विज्ञानवाद जर स्वीकारायचा असेल तर तुमची मुलं हातात पुस्तकं घेतील, लाट्या काठ्या घेणार नाहीत, ते त्यांनी घ्यायच्या.
तुमची पोरं चिकित्सा करतील, तुमची पोरं परिवर्तनवादी बनतील, पुरोगामी बनतील, विज्ञानवादी बनतील. आपला संतांची परंपरा आहे, महापुरुषांची विचारधारा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून फुले शाहू आंबेडकरांपर्यंत, साठेंपर्यंत जो विचार दिला गेलेला आहे तो फक्त समतेचा, तो समतेचा विचार आज महाराष्ट्राला आणि प्रत्येक घराघराला तुमच्या मुलाबाळांना देणं अपेक्षित आहे. आपल्याला त्या विचाराचे पाईक व्हायचंय का अजून कुठल्या विचाराचं पाईक आहे हे ठरवण्याची वेळ आली. सत्ता कुणाची येईल, सत्ता कुणाची आणली पाहिजे हे जरी ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आम्हाला असला तरी आमचा मेंदू गुलाम ठेवून आम्ही मतदान करत आलोय आणि फक्त आम्ही हवेच्या झोकावर, हवा ज्या दिशेने वाहत पळते वाहते त्या दिशेने आम्ही जातोय हे थांबवलं पाहिजे. जो महाराष्ट्राचा आहे, जो आमचा आहे, जो इथल्या मातीशी निगडीत आहे आणि सगळ्यात महत्वाचं जो लाचार नाही आणि जो प्रायव्हेट लिमिटेड विचारधारेचा आहे अशी आमची कोणीही होऊ शकत नाही. विचार समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून एक कार्यकर्ता म्हणून, एक चळवळीतला समर्थक म्हणून मला एवढंच वाटतं की आता योग्य वेळ आलेली आहे विचार करण्याची. वाचाळवीरांपासून सावध राहा, त्यांच्या टोळ्यांपासून सावध राहा, घाणेरड्या लोकांपासून सावध राहा आणि तुम्हाला भडकवून, तुम्हाला आतमध्ये टाकून तुमच्या नावावर राजकारण करणाऱ्या, समाजकारण करणाऱ्यांपासून पण सावध राहा. तुम्ही मोठे झाले पाहिजे, मग तुमचा नेता मोठा झाला पाहिजे, तरच या महाराष्ट्राचं भवितव्य आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. व्हिडिओ पटला, आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.